हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत, तर तुम्ही बघता इथं मी घेतलेल्या आहेत, ह्या माझ्या उरलेल्या आहेत, रात्रीच्या चपात्या उरलेल्या आहेत. यापासून मी एक मस्त रेसिपी ट्राय करायचा प्रयत्न करते, बघूयात काय होतंय. त्यासाठी ह्या चपात्या मी ह्या छान सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत, हातानेच त्याचे तुकडे करून घेतलेले. हे बघा, हे असेच आहे, हे काय ओले वगैरे केलेले नाही आहेत, पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे आणि एक लाल बुंद असा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण हे सगळं चॉप करून घेऊयात. मी कांदा छान चॉप करून घेतलेला आहे, टोमॅटो, कढीपत्ता आणि फ्रेश हिरवी कोथिंबीर घेतलेली. आता एक छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला आणि आपले हे फोडणीही घरगुती साहित्यात करायची. एक छोटा चमचा तेल घातलेलं आहे, त्यात छान जिरे मोहरी तडतडून घ्यायचे. नंतर छान असा फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण चॉप करून घेतलेला कांदा घालून कांदा छान ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा. बघू शकता आपण या रेसिपीला काय नाव द्यायचं मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा आपला कांदा छान असा भाजत आलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यात टोमॅटो घालून घेऊया. मी टोमॅटो घातलं आहे, टोमॅटोही छान मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ परतायची गरज नाही. आपण ह्यात फोडणीत कोथिंबीर घालतोय फ्रेश, फोडणीतल्या कोथिंबीराने खूप छान टेस्ट येते पदार्थाला. आता आपण थोडे मसाले घालतोय, त्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. छान मिक्स झालेले आहेत, कांदा टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यात घालूयात थोडंसं पाणी. खूप छान टेस्ट होते ह्या पदार्थाची, तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की ही रेसिपी बनवून बघा. ते बघा, हा अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि त्यात घालते मी चवीपुरतं मीठ. पाण्याला अशी छान उकळी आली पाहिजे, त्यासाठी मी छोटी प्लेट टाकलेली आहे. पाण्याला छान उकळी आली की हे तुकडे आपण त्यात टाकून घेऊयात चपातीचे. हे फक्त चपाती आहे उरलेली, भाकरी ह्यात नाही आहे. हे बघा छान पाणी उकळलेलं आहे आणि हे तुकडे आता त्यात घालून घेऊयात. उरलेल्या चपातीचा हा खूप छान असा ऑप्शन होतो. ही मी ट्राय केलेली रेसिपी आहे, खूप छान होते, तुम्ही नक्की करून बघा. पटकन होते, आपलं अन्नही वाया नाही जात. त्यात मी एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आता 1-2 मिनिटासाठी आपण ही झाकून ठेवूयात.
2 मिनिटातच मस्त वाफ येते दणकून आणि खूप मस्त अशी ही डिश तयार होते. आपली तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊया. बघा कशी दिसते, एकदम रसरशीत अशी छान दिसते, टेस्टलाही खूप छान लागते. प्लेटिंग करूयात. एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि तुम्ही गरम गरम नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या जेवणाला खाऊ शकता. खूप मस्त होते, कोरडी होत नाही. आवडली तर रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.